आहात त्याबद्दल प्रथमतः जिंतूर आणि पंचक्रोशीतील कळंब तालुका आणि धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत आणि आमचे ऋण शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी बांधावर जाऊन पहिल्यांदा संकल्पना मांडणारे, शेतकऱ्याच्या सातबारा कोरा करणं ही संकल्पना मांडणारे आदरणीय उद्धव साहेब आणि सर्व शिवसेना पक्ष कार्यकर्ते आणि सर्व नेते, त्याचबरोबर आदरणीय राऊत साहेब, त्याचबरोबर अंबादासजी दानवे साहेब, या सर्वांचं आगमन झालेलं आहे. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण शिस्तीचं पालन करत थोडं जागा द्यायची आणि त्यांच्याशी आपल्याला हितगुज करण्यासाठी आपण सर्वांना या परिस्थितीचं पाहणी करण्यासाठी शेतकरी बंधूंनाही विनंती आहे.
ए मोबाईल ए मोबाईल
पदाधिकारी.
ए खाली बसा, खाली बसा, ए, खाली बसा. ए खाली बसा, खाली बसा. ए खाली बसा, खाली बसा सगळे. बस बस. अरे तुम्ही लोक कार्यकर्ते पुढे घुसायले, शेतकरी दिसून द्यायला. हे असतात बूम खाली घे ना यार, माझ्या फ्रेम घ्यायला तुझा बूम सांग ना त्याला खाली करायला मग.
ए मोबाईल कोणी बाबा आलो ना काय म्हणणार हा?
थांबा की थांबा की.
आवाज जात नाही.
ए बाई, अरे मोबाईल खाली घे.
ए श्याम्या, काय पुढे उभा आहे.
अवधूत. कायच कळणार काय कळणार.
ए मोबाईल कोण आहे? खाली करतो मोबाईल समोरचा मोबाईल. ए अरे मोबाईल खाली घेतो, खाली घे म्हणा मोबाईल यार. तो फोटो काढायला काय माहिती.
मोबाईल आवाज क्लीन आहे ना?
हो हो दिसत नाही तर काय दिसत नाही का?
लोक ऐकत नाही. पाठीमागे जाऊन तुम्ही तरी थांबणार आहे का? पुढे. कनेक्ट.